वारणा नदी पाणी पातळी वाढून नदीचे पाणी पहिल्यांदाच कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या रस्त्यावर आल्याने वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. चांदोली धरण क्षेत्रात 4 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. परिणामी सातवे, सावर्डे, आरळे, आमतेवाडी, वाळकेवाडी, शिंदेवाडी, सागाव, कांदे, बिऊर आदी गावातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाल्याने कोल्हापूर सांगली जिल्ह्यांना जोडणारे कांदे बच्चे सावर्डे रस्ता पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. चिकुर्डे वारणानगर या मार्गे वाहतूक सुरू आहे. तसेच मोहरे सातवे आणि आरळे सातवे रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक काही वेळासाठी ठप्प झाली होती. वारणा नदीच्या पाणी पातळीच्या वाढीमुळे आसपासच्या गावांमध्ये जनजीवन ठप्प झाले आहे. लोकांच्या वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे आणि आवश्यक ती उपाययोजना केली जात आहे.